नवग्रह स्तोत्र मराठी अर्थ. सूर्य जास्वंदीच्या फुलाप्रमाणे लाल अंगकांती असलेल्या कश्यप ऋषींच्या वंशात जन्मलेल्या, अत्यंत तेजस्वी, अंधाराचा शत्रू असलेल्या, सर्व प्रकारची पापे नष्ट करणाऱ्या दिवसाच्या राजाला, सूर्याला मी नमस्कार करतो. चंद्र दही आणि शंख यांचा तुषारांप्रमाणे शोभून दिसणाऱ्या क्षीरसागरातून निर्माण झालेल्या भगवान शंकराच्या डोक्यावर दागिन्यांप्रमाणे शोभणाऱ्या सोमाला, चंद्राला मी नमस्कार करतो. मंगळ धरणीच्या पोटातून जन्म घेतलेल्या, विजेसारखी अंगकांती असलेल्या, हातात शक्ती हे शस्त्र धारण केलेल्या कुमार स्वरूप अशा मंगळाला मी नमस्कार करतो. बुध अशोकाच्या फुलाप्रमाणे लाल श्यामल रंग असलेल्या, अतिरूपवान, बुद्धिवंत, सोज्वळ, सरळमार्गी, सुस्वभावी बुधाला मी नमस्कार करतो. गुरु देवांचा आणि ऋषींचा गुरु, सोन्यासारखी अंगकांती असलेल्या, अतिबुद्धिवंत, त्रिलोकात श्रेष्ठ अशा या बृहस्पतीला अर्थात गुरुला मी नमस्कार करतो. शुक्र हिमकमळांच्या देठाप्रमाणे प्रभा असलेल्या, दैत्यांचा गुरु असलेल्या, अशा सर्व शास्त्रांचे ज्ञान असलेल्या भृगुकुळात जन्मलेल्या शुक्राला मी नमस्कार करतो. शनी निळ्या रंगांची प्रभा असलेल्या, सूर्यपुत्र यमाचा मोठा भाऊ असलेल्या, छाया व सूर्य यांच्या पोटी जन्मलेल्या शनेश्वराला अर्थात शनीला मी नमस्कार करतो. राहू अर्धेच शरीर धारण केलेल्या वीर्यवान शूर चंद्र आणि सूर्याला छळणाऱ्या सिंहिकेपासून जन्मलेल्या त्या राहूला मी नमस्कार करतो. केतू पळसाच्या फुलाप्रमाणे लाल तारका आणि ग्रहांमध्ये प्रमुख भीती निर्माण करणाऱ्या रुद्राप्रमाणे तापदायक अशा केतूला मी नमस्कार करतो. याप्रमाणे श्री व्यास ऋषींच्या मुखातून निघालेले हे नवग्रह स्तोत्र जो कोणी दिवसा आणि रात्री पठण करील त्याची सगळे विघ्ने नष्ट होतील. नर, नारी, राजा या सर्वांची दुःखे नष्ट होतील. त्यांचे ऐश्वर, आरोग्य आणि श्रेष्ठत्व यांची वृद्धी होईल. ग्रह, नक्षत्र, चोर आणि अग्नी यापासून होणारा त्रास नष्ट होईल, यात संशय नाही, असे श्री व्यास ऋषी म्हणतात. अशा रीतीने श्री व्यास ऋषींनी रचलेले हे नवग्रह स्तोत्र संपूर्ण झाले.